Good morning. This is day 7 in Finland. आम्ही आता आहोत उत्सयोकीलाच. आज आम्ही डे ॲक्टिव्हिटीज काय नाही करायचं ठरवलं because we are very tired. Papa is very tired, mamma is very tired. So आम्ही दिवसात काय नाही करणार. So we are going to take lots of photos. I will do a room tour in this video also. आणि जरा बर्फ दाखवते, रूम दाखवते आमची. आणि पण रात्री आम्ही नदर्न लाईट्स बघणार आहोत. आमचा कालचा नदर्न लाईट्स खूपच छान झालेला. दोन्ही नदर्न लाईट्स व्ह्यूइंग आमचे चांगले झाले. Let's see what today is, but we are happy with what we got. आजचा ब्रेकफास्ट काय आहे बघूया. आणि आज खातोय muesli with blueberry yogurt and blueberries. Reindeer meat taste like?
Just like pork sausages.
This is my coffee. We need coffee to wake up.
Please बर्फ काढा. ढकलू ढकलू.
हॅलो, हा रूम टूर व्हिडिओ आहे. मी सध्या रूमच्या बाहेर आहे आणि एकदम थंडी वाजते मला because me coat नाही घातला आहे. This is my view outside the room. That is Norway. He frozen river आहे आणि ते बघा, तिथून गाड्या जात आहेत एक दोन. एकदम शांत आहे. आमच्या रूमच्या बाहेर असे दोन चेअर्स दिले आहेत with reindeer skin on it. आणि आता जाऊया आतमध्ये. Let us see what the temperature is. It is -11 and that's why we go inside, because Prachi is cold. Prachi is super cold. Hello. This हा आहे एंट्रन्स एरिया. आरसा आहे. इकडे डिरेक्टली एक कोट रॅक येतो, जिकडे आम्ही आमचे कोट्स, जॅकेट्स, हॅट्स सगळे काढून ठेवतो. इथे शू ठेवायची जागा आहे, बट सध्या इथे शूज नाही आहेत. ओ, हे पडलं खाली माझं इयर मफ. शूज आम्ही सध्या ह्या कपाटात ठेवले आहे. सो हा is not a normal कपाट, it's a dryer. या देशात कपडे ड्राय करायला, गरम करायला अशी एक दिस कंट्रॅप्शन. सो आता हे चालू आहे दोनवर आणि then I just switch it on and it turns on. So if you look inside, असं दिसतं. सो इथे कपडे हँग करायला आहे, म्हणजे फ्रीज आहे बट कपड्यांसाठी गरम फ्रीज. आणि हे माझे शूज आहे जे मी इकडे ड्राय करायला ठेवले, because याच्या आधी आम्ही स्नो फाईट करत होतो, बर्फात खेळत होतो. सो सगळे कपडे मी माझे ड्राय करायला लावले तिथे. I will shut this off आणि बंद करते पण because electricity वाचवायची आपण. But this is the bathroom. So sink आहे. हॅलो प्राची. आमचा लॉन्ड्री बास्केट आहे. इकडे वॉशिंग मशीन आहे आणि वॉशिंग मशीनमध्ये गरम पाणी वापरायची पण सेटिंग असते इथे. Shower, washroom. Unfortunately ह्या वॉशरूममध्ये बिडे नाही आहे, so it's been difficult. Interesting thing over here is sauna or sauna, however you want to say it. So असा वुडन रूम असतो बसायला, झोपायला आणि हा हीटर असतो इकडे. Okay, here it is. Heater आहे, त्याच्यात दगडी असतात आणि सेटिंग केल्यावर ही दगडी गरम होतात आणि मग असा बकेट ऑफ वॉटर असतो. मग हे असं घेऊन पाणी ह्याच्यावर टाकायचं. मग सध्या थोडं गरम आहे, you see that? मग अशी स्टीम निघते.
So हा होता सावना. इकडे इन्स्ट्रक्शन्स दिले आहेत कसे सावना वापरायचे. Now we head out. आणि इथे पुन्हा एक हीटर आहे. Here you go. And this is our living room. Wooden cottage आहे, खूप कोझी आहे आणि हीट रिटेन्शन चांगलं आहे. Look at the view. असं वाटतं TV लावला आहे किंवा एक फोटो फ्रेमच आहे, एवढा सुंदर व्ह्यू आहे. छान कोझी सोफा दिले आहेत, वुडन फ्लोरिंग आहे, सोफा सीट अँड सोफा आहे. हीच डायनिंग रूम आहे आणि मस्त असा फायर प्लेस दिला आहे जिथे मी मस्त फायर लावली आहे. TV दिला आहे जो कोण बघणार नाही, because if you have a view of like this, why do you need a TV? But still TV दिला आहे. CD player दिला आहे की कोणत्या जमान्याचा CD player आहे, but it's fun because I found a Linkin Park CD. So मी काल लिंकिन पार्क ऐकत होती. Oh, do you see that lever up there? तो ब्लॅक कलरचा नॉब आहे. So fire place switch on केल्यावर हा लीवर असा खेचायचा towards you so that the vent is open. If not, या रूममध्ये सगळा धूर होईल. इथेच एक 4 पर्सन डायनिंग टेबल आहे. एक चेअर इकडे नाही आहे because we have taken it to parents' room, because आम्ही पाच लोक आहोत. एक क्यूटसा किचन आहे, अवन आहे, स्टोव टॉप आहे, केटल, कॉफी मेकर, टोस्टर आणि कटलरीज दिले आहेत. छान कटलरीज दिले आहेत, भांडी दिली आहेत, प्लेट्स इकडे आहेत. Here are the plates, glasses. चांगली सोय करून दिली आणि बेकिंग युटेन्सिल्स पण आहे. सो येस्टरडे आम्ही रोस्ट चिकन केलेला, so we use this. इकडे वरती सामान ठेवतो आम्ही. सो आम्ही स्वतःचं सामान आणलं आहे, ते सगळं पेरेंट्स रूममध्ये ठेवलं आहे. So this is a bit empty, but लोक, let's say food has not gone bad, then previous people who lived here, they leave the food. For example, oil. Oil doesn't go bad very easily. So ते थोडं ठेवून जातात. Salt, sugar, which can be reused by other people also. So आमचं पण जे पॅकेज फूड राहणार आहे, so we are going to keep it so anybody else can find it useful. This is one bedroom. So each cottage comes with two bedroom, one and two. So technically चार लोक राहू शकतात, बट हे लोक काय करतात, you don't have to share room with strangers. आता आम्ही चार लोक राहायला आलोत, then they will give us one cottage with two bedrooms and one bathroom. But if it's just two people, they give you one whole cottage. So तुम्हाला एक्स्ट्रा बेडरूम मिळतो. You don't have to share the place with anybody, which is very nice.
So हा आहे, let me switch, हा आहे आमचा बेडरूम. 2 बेड्स, हीटर, छान कोझी रूम आहे. As I said, it's wooden. The whole thing is heated by heaters. असे मल्टिपल प्लेसेसवर हीटर ठेवले आहेत. फॉर एक्झाम्पल, इथे माझ्या मागे आता हीटर आहे, सोफ्याच्या मागे. किचनमध्ये बिसाईड the dining table आहे. Each bedroom has one heater. There is a fireplace. Then entryway also has a heater. The bathroom is also heated. So there is absolutely no feeling cold over here. रूममध्ये you are just on your basic T-shirt and pants. मस्त क्यूटली डिझाईन्ड आहे. Cozy is the word that just comes to my mind again and again because it's very cozy, warm and small little place. म्हणजे आणि if you have a view like this, Christmassy feeling येते. आणि आम्ही खूप मजा केली आज. As I said early in the breakfast clip, आम्ही आज डे ॲक्टिव्हिटीज नाही केले. We decided to cancel because आम्ही सगळे खूप थकलेलो होतो. आमची झोप पण बरोबर नाही होत होती because लवकर उठायचं होतं. So we decided to lay in, have like late breakfast. Now आता 2 वाजले आहेत, I think. Yeah, it's 2 o'clock. आता आम्ही लंच प्रेप करतो आहोत. We'll have an late lunch and then 6:30ला आम्ही डिनर करू अँड then around 7:30 आम्ही निघणार आणि we will go for aurora, last aurora viewing tour. Let me think if there's anything left to say. Oh, very important. So इथे पंखे नाही आहेत. Room gets very stuffy. You open these window आणि मग थंड हवा येते इथून. पूर्ण जाळी लावली आहे अँड you might think की कसली हवा येते, पण येते. सो राईट नाव मस्त एकदम थंड हवा आली आहे आणि चांगलं इन्सुलेटेड आहे. So when you close this, एकदम गरम होतं. These are all stack of CDs. पुस्तकं दिली आहेत. Some of them are English, most of them are Finnish. Picture books पण ठेवले आहेत, which I haven't checked out yet. There are lot of things to while your time, but वेळ जातो इकडे इझिली because तुम्ही डे ॲक्टिव्हिटीज करणार, मग रात्री अरोरा व्ह्यूइंग करणार, सो खूपच कमी वेळ राहतो for you to, and of course, and then the rest of the time is spent making your food, eating your food. तर वेळ नसतो, which is okay. म्हणून आज थोडा वेळ काढला so we can take it in. All right, so this was my room tour video. When I leave the room, I will also take a video of बाहेरून रूम कसा दिसतो, so you can see that. हा आमचा Cottage आहे.
आणि आम्ही इथून एंटर करतो. ही किचन विंडो आहे. That is the view of Norway. आणि राईट नेक्स्ट टू अस तिकडे, you see the lights, that is my parents' cottage. आणि आमच्यासमोर इथे वॉच टावर आहे की म्हणजे अरोरा व्ह्यूविंगसाठी वरून चांगला व्ह्यू मिळतो. Then इथे या शेडमध्ये कोट्स, स्नो सूट्स, मग स्कीज वगैरे ठेवले. This is the recycling area, म्हणजे you bring your own trash and empty it out here. There is no room service इकडे, ओके. साफ नाही करणार आहे रूम तुमची. You only have to keep it clean for the duration of your stay. Cook your own meals, clean your own utensils. Dishwasher नाही आहे, so we have to hand wash it. But usually dishwashers असतात in cottages, but this place doesn't have it. It's okay. हा आहे फायर हट. सो इकडे आम्ही संध्याकाळी कधीतरी all of us are invited to sit over here. Let us go inside. आणि असं मस्त फायर प्लेस एरिया आहे आणि असं गोल करून बसायचं तिथे. I hope it's open. Okay, light कुठे आहे? Yep, there is the light. हे इथे आम्ही फायर प्लेस केलेलो आणि आम्ही इथे सगळे बसलेलो आणि our tour guide Andrew was teaching us how to create your own fire. इकडे ग्रिलिंगसाठी पण हे दोन ग्रिल्स दिले आहेत, सो तुम्ही याच्यावर फूड ठेवून ग्रिल करू शकतो. Let's switch off and head out. Light off. तिथे पण काही कॉटेजेस आहे. I think people are staying there. And आणखी पुढे गेलं ना, there are bigger cottages which are in a higher price range. आम्ही जे कॉटेजेस घेतले were the starting price point, but I am very happy with what I selected. It's doable, was in our budget आणि very comfy. That's more important. Recently दोन रेनडियर्स आणले आहेत इकडे अँड लहान आहेत ते. Let us see if we can see them. खूपसे लहानसे रेनडियर्स आहेत ते आणि त्यांना शिकवतो आहे ह्युमन टच. सो काल मी फीडिंग केलेलं, तो बघ तिथे एक दिसतोय. So I will not go more ahead because तो घाबरणार. हा एक रेनडियर आहे, खातोय वाटतं काहीतरी. डोकं दिसतं, हा ते काय डोकं दिसलं त्याचं, ते बघितलं त्यांनी मला. क्यूट आहे. आणि इथे स्लेड्स ठेवले आहेत, दिसणार की नाही, एक दिसतोय, मग अशी जी स्लेडिंग केली ती.
Very happy आणि खूप मज्जा आली या स्टेमध्ये इथे in Utsjoki. I would definitely recommend this tour group आणि I will share expenses, all kind of expenses and all in the summary video that I make of Finland. So that will help you when you want to travel to Finland. आज आम्ही खातो आहोत सगळ्या भाज्या मिक्स करून पास्ता आणि ग्लोगी.
वैसा नहीं होता ना. थोडं घ्या.
ही फिनिश ग्लोगी आहे. आता आमची जर्मन ग्लोगी संपली. अँड ऑन the side ज्यांना पाहिजे त्यांना chicken sausages, reindeer sausages आणि pancetta bacon.
Reindeer sausages, bacon.
Cheers. Hello. So आता मी दाखवणार आहे की मी ड्रेसअप कसं केलं फॉर this Finland trip. पहिले अरोरा व्ह्युइंगसाठी काय काय घातलेलं की घालते मी ते मी दाखवते. सो हा आहे बेस लेअर. सो हे थर्मल टॉप आहे आणि थर्मल बॉटम्स आहेत आणि वूल सॉक्स आहेत. Show my wool socks, please. आणि हे वूल सॉक्स आहेत आणि थर्मल्स मी घेतले युनिक्लोमधून. These are called Ultra Heattech ultra warm thermals, कारण की ते -14 वगैरेला पण उपयोगी होतात. All right, now next layer. All right, so आता मी आणखी एक लेअर घातलं आहे. हे फ्लीस टॉप आहे आणि मी मुद्दाम टर्टल नेक घेतला आहे so that it covers my neck. आणि बॉटम्समध्ये मी एक पॅन्ट घातली आहे which is warm, so it looks like track pant, but ती जरा थिक आहे. आतमध्ये I think fleece lined आहे. So this is also warm. So this was my next layer. So हा आहे माझा थर्ड लेअर. हा एक पफर जॅकेट आहे. It is called ultra light down and हे युनिक्लोचं आहे. सो हे खूप हलकं आहे, बट ह्याच्यात खूप गरम होतं. हे खूप हीट ट्रॅप करते. आणि बॉटमसाठी मी घातला आहे स्की पॅन्ट्स, जे डिकॅथलॉनचे आहे आणि ब्रँड आहे डिकॅथलॉनचा वेडझी, WEDZE. So this is my third layer. आता ही माझी fourth layer is my jacket. हा पण डिकॅथलॉनचा आहे, वेडझीचा. एक फेस मास्क लावला आहे which covers my <laughs> nose and my neck. आणि एक टोपी घातली आहे आणि हातात वुलन ग्लव्ज आहे. आणि the best thing about this is की ह्याचे फिंगर टिप्सनी I can use my phone, so that is really nice. I don't have to take out my gloves phone वापरायला. आणि मी आणखी एक ग्लव्ज घेतले आहे. सो ग्लव्स पण हात पण लेअर करावे लागतात फॉर सच टेम्परेचर्स. खाली pant I have just worn three layers, so thermals, one pant and then ही माझी दुसरी आहे. सो खाली तीन लेअर, वरती चार लेअर.
आणि टोपी. सो एवढं आठवण ठेवायचं की तुमचे नुसते डोळे दिसले पाहिजे, बाकी rest of everything needs to be covered and very warm, because even if it is, let's say, 1 degrees or like plus 1 degree or 0 degree, पण विंड असला तर खूप थंडी वाजते. So you need to watch out for the wind. आणि the best thing about layering is की समजा जर गरम व्हायला लागलं, you simply take off this jacket आणि आतला एक लेअर काढायचा and then you put this jacket on. हा जॅकेट काढायचा नसतो easily because this provides a lot of warmth. आता मला खूप स्टफी वाटतं आहे because I am inside the room आणि मी एवढं घातलं आहे, सो खूप गरम होत आहे मला. So now I am going to stop the video.
Just a word of caution for people who are wearing glasses, that neck and face warmer, it is extremely inconvenient with glasses.
Nose.
सगळे ग्लासेस असे फॉग अप होतात. So if you can, wear lenses or just don't wear glasses if you can see a bit. Personal experience.
सध्या आम्ही रात्री अरोरा सायटिंग करताना नॉर्वे आणि फिनलँडची बॉर्डरवर आलो आहे. सो इथे नॉर्वे स्टार्ट होतो आणि तर फिनलँड लिहिलं आहे. सोमी म्हणजे फिनलँड. दिसतंय का? हो, दिसतंय. हे सगळं नॉर्वे आणि हे सगळं फिनलँड.
Desi girl.
Oh.
Wow.
Oh, what is this?
It's wind, ना?
With the ah.